What would you bring from Rice, Debbie, Debbie.
याचं हे असंच असतं, खेळून झालं आणि कंटाळा आला ना सगळ्या घरभर खेळणी पसरवून देतो आणि पसरवून देतो तर देतो आणि त्यानंतर मला सांगतो ही मम्मा इथे एक सगळी पसारा झाला आहे म्हणून चिची चिची असं करत असतो. त्याचं नेहमीचंच आहे. ही आमची रोजची सकाळ अशीच असते. आहो गेल्यानंतर आमच्या दोघांचाच धिंगाणा असतो आणि मी कियानला म्हणजे जे पाहिजे ते करू देते, कारण दिवसभर त्याला खेळायला कोणीच नसतं, आम्ही दोघंच असतो आणि तो खूप बोर होतो. मग जसं त्याला पसारा करायचा खेळायचं तशा प्रकारे मी त्याला खेळू देते. आणि मी आज खूप खुश आहे का तर ते तुम्हाला सांगतेच. हा ड्रेस मी लग्न झाल्यावरती हा टॉप घेतला होता आणि तो मला येतच नव्हता प्रेग्नेन्सीनंतर, तर मी माझ्या ताईला दिला होता, पण तिला पण तो काही आला नाही, कारण तिची तब्येत माझ्यापेक्षा जाड आहे, म्हणजे अगोदर जो होती त्यापेक्षा जाड आहे. तर मग तिने मला रिटर्न केला आणि मी घालून बघितला तर काय मला तो अगदी परफेक्ट आलेला, म्हणजे अगोदर जसा येत होता तसाच. तर मी लग्न प्रेग्नेन्सीमध्ये माझं वेट सिक्स्टी एट ते सेवन्टी टू असं काहीतरी झालेलं होतं आणि आता मी पंचावन्न किलो झाली आहे. तर मग मी खूप हॅपी आहे, माझी <laughs> तब्येत अगोदरसारखी झाली आहे त्यामुळे. आणि कियानला आंघोळ वगैरे घातली, स्वतः आवरलं, म्हणलं सारखं ते मरगळल्यासारखं राहणं नकोच, म्हणलं आतापासून आपल्यामध्येच सुधारणा करूया. तर छान असा ड्रेस घातला आणि त्यानंतर स्व थोडंफार मेकअप पण केला, म्हणजे लिपस्टिक लावली, टिकली लावली, बस एवढंच आवडतं मला. आणि त्यानंतर मग स्वतः आवरले, म्हटलं की यांना तसंच कसं सोडणार, मग त्याचाही आवरायला घेतलेलं. तर अगोदर त्याच्या केसाला तेल लावलेलं. खूप नखरे असतात साहेबांचे, खूप म्हणजे मनवावं लागतं, हे करायचं ते करायचं, त्याच्यानंतर मग करू देत असतो. आणि मला मी जे करते तेही ते त्याला तेच करायचं असतं. आता केसांना तेल लावलं आणि के डोकं विचरायचे, त्याचे केस विचरायचे, तर मलाच विचरू दे असं त्याचं चालू होतं. मग विचरून घेतलं आणि त्यानंतर त्याला मॉइश्चरायझर लावलं, कारण त्याची खूप ड्राय स्किन आहे. त्याला डर्मकोलॉजिस्टकडनं दाखवून त्याला बॉडी लोशन आणलेलं आहे, खूप छान आहे, म्हणजे त्याच्यासाठी तर खूप छान आहे. ज्यांची सेन्सिटिव्ह किंवा ड्राय स्किन आहे त्यांना एकदम सुटेबल आहे. न्यूबेसचा आहे, साडेचारशे रुपये किंमत आहे. तीन ते चार महिने त्याला इझिली जातं ते बॉडी लोशन आणि मस्त आहे. आणि त्यानंतर मग टिक्का लावण्याचा टास्क हा खूप मोठा आहे. त्याच्या मूडवर असलं ना तो एका मिनिटात पण लावून देतो आणि आज त्याचा थोडा मूड खराबच होता, त्यामुळे तो नखरेच करत होता प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये. मग टिक्का वगैरे लावून घेतला आणि टिक्का लावला की लगेच तो मिटवत असतो, मग त्याच्यावरती लगेच पावडर लावून घ्यायचं असतं आणि मी पावडर लावते आणि त्याला पण तेच करायचं असतं. मग ज्यावेळेस आंघोळ करते त्याच वेळेस मग कपडे पण धुवून घेत असते. तर आवरून झालं आणि कपडे धुवायचे, धुवून तर झालेले होते पण वाळत घालायचे राहिले होते. आणि तुम्ही बघतच असाल ना, मी जिकडे जाईल तिकडे माझा कियान माझ्या मागे मागेच असतो. माझी शेपटीच आहे ती, मी जिकडे जाईल तिकडे येत असतो.
कुणीच नसतं घरामध्ये, त्यामुळे मुळं तो माझ्या प्रत्येक कामामध्ये अशी लुडबुड करत असतो, मध्ये मध्ये करतच असतो. मग कपडे वाळवत घालत होते आणि म्हणलं चला तुम्हाला माझ्या गॅलरीमधले झाडं तर काही जास्त नाही आहे, एकच झाड आहे, म्हणजे एक गुलाबाचं आहे आणि एकामध्ये पुदिना लावलेला आहे. खूप सगळी झाडं घ्यायची आहे मला, माझी जी हौस आहे झाडांची ती पूर्ण करायची आहे. तर त्याला सुंदर अशी तीन फुलं आलेली होती. एका फुलाच्या सगळ्या पाकळ्या कियानने काढून टाकलेल्या. अगोदर खुर्चीवरती वरती ठेवलेलं होतं जुन्या घरामध्ये जिथे आम्ही किरायने राहत होतो. तर आता हे खाली ठेवले तर कियानचा हात पुरतो, मग काय स्वतःला पण वरबडे ओढून घेतलेले काट्यांचे आणि फुलांच्या पाकळ्या पण तोडून टाकलेला. आणि मी तिकडे तोपर्यंत आवरते तोपर्यंत बघितलं का कसा पसारा आणखी करून ठेवलेला त्यांनी. पहिला पसारा मी आवरून घेतलेला होता, आता हा डबल केलेला त्यांनी. मग सगळा उचलून घेतला. आता हे आमचं असंच दिवसभर सुरू असतं, जोपर्यंत मला शक्य आहे तोपर्यंत माझं चालूच असतं नीटनेटकं ठेवण्याचं. पण मग कंटाळा आला की मग <laughs> त्याला काय करायचं तर कर म्हणते. आणि आहो येण्या अगोदर मग सगळंच आवरून घ्यायचं. त्यानंतर मग हॉलमधला केळ्यांचे सगळ्या खेळणी तर उचलून घेतलेल्या, त्याचा बॉक्सच केलेला मी एक मी की त्याच्यामध्ये त्याच्या सगळ्या खेळणी ठेवून देते, म्हणजे त्याला पाहिजे त्या तो काढून खेळू शकतो. आणि नंतर मग किचनमध्ये गेलेले भांडे घासून ठेवलेलं होतं, किचन वाटा धुवून घेतलेला होता. आहोंना टिफिन दिल्यानंतरच मग मी लगेचच किचन वाटा क्लीन करते आणि भांडे घासून ठेवते आणि तोपर्यंत पालथी मांडून ठेवते. म्हणजे फरशी पुसण्या अगोदर ते सु पाणी निपटून जातं आणि त्यानंतर मग रॅकवर लावून घेते आणि मग झाडून काढून घेतलं परत एकदा. आणि कियान बघतायत ना तुम्ही, आहेच माझ्या मागे. आता फरशी पुसायची होती तर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. जे आपण डेटॉल वगैरे टाकतो ना किंवा फरशी पुसण्याचं कुठलंही लिक्विड, त्याचं काम हे मीठ करत असतं, म्हणजे कीटकनाशक आहे. आणि मीठ टाकल्यानंतर निगेटिव्हिटी पण घरातनं निघून जाते असं म्हणतात आणि फ्रेश पण वाटतं. आणि जे जंतू वगैरे असतात किंवा कीटक झालेले असतात, जंतुनाशकाचं काम हे मीठ करत असतं. मग मीठ टाकून छान अशी फरशी पुसून घेतलेली. आणि कियान पण मध्ये मध्ये करतच होता फरशी पुसण्यासाठी. त्याचा फुल स्लीवचं शर्ट होतं, त्याच्यामुळे त्याच्या बाह्या फोल्ड करून दिल्या, म्हणलं ओल्या व्हायला नको, कारण आत्ता सगळं आवरून घेतलेलं. मग काय करते, एक कपडा अगोदर मी ओला करून पुसून घेते आणि त्यानंतर कोरडा करून पुसून घेते. अशी दोन वेळा मी फरशी पुसत असते. आणि त्यानंतर फरशी वगैरे पुसून झाली आणि त्यानंतर मग जेवायला घेतलेलं गोबीची सुकी भाजी केलेली होती आणि रात्रीची खिचडी उरलेली होती. आणि कियांसाठी डांगर आणि जी माझी भाजी असते ना त्याच्यातलीच मी विदाऊट तिखटची, म्हणजे तिखट न टाकता अगोदर त्याच्यासाठी शिजून काढून घेते आणि त्यानंतर आमच्यासाठी तिखट टाकत असते. तर मग हे असं माझ्यासोबत त्याला खाण्याची सवय लावत आहे, म्हणजे लागलेलीच आहे त्याला आमच्यासोबत. त्याला कुठलीही स्क्रीन वगैरे न दाखवता, म्हणजे टी व्ही किंवा मोबाईल न दाखवता जेवणाची सवय लावलेली आहे. नाहीतर आजकालच्या मुलांना कसं ना मोबाईल दाखवल्याशिवाय ते जेवणच करत नाही. पण मी माझ्या कियानला मोबाईलपासून खूप दूर ठेवते, म्हणजे त्याच्यासोबत त्याच्या मनासारखं खेळते, त्याला हवं तसं खेळते. म्हणजे असं केल्याने कसं ना लेकरांना मोबाईलची गरजच पडत नाही आपण त्यांच्यासोबत जास्त टाईम स्पेंड केल्यावरती. तर मंडळी, कसा वाटलं तुम्हाला माझ्या कियानचा रुटीन आणि माझाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. बाय.